महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण भाऊबीज निमित्त आमदार नितीन पवार यांचा सुरगाणा तालुक्यात संवाद दौरा. भाऊबीज निमित्त सुरगाणा तालुक्यात आमदार नितीन भाऊ अर्जुन पवार यांनी आपल्या लाडक्या बहीण व नागरिकांसोबत संवाद साधत संवाद दौरा केला. केळीपाडा, कुकुडणे, रगतविहीर, मांधा, उंबरठाण, काठीपाडा, कोठुडा, अंबाठा आणि भोरमाड या गावात हा दौरा मोठ्या उत्साहात पार पडला. या संवाद दौऱ्यात आमदार पवार यांनी विशेषतः महिला वर्गाशी संवाद साधत त्यांच्या अडचणी, गावातील मूलभूत समस्या, आरोग्य, शिक्षण, दळणवळण, वीज पुरवठा आणि आर्थिक उन्नतीविषयी सविस्तर चर्चा केली. भाऊबीजेच्या निमित्ताने आमदार साहेबांना ओवाळण्यासाठी प्रत्येक महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महिलांनी आमदार पवार यांनी केलेल्या विकास कामाचे कौतुक करत भावाबद्दलचा आपुलकीचा भाव व्यक्त केला. त्यामुळे आमदार साहेबांचे समाजाच्या सर्वांगीण विकासासाठीचे कार्य किती व्यापक आहे याची प्रचिती उपस्थित नागरिकांना आली. आजच्या संवाद दौऱ्यातून आमदार नितीन पवार यांचे जनतेबद्दलचे प्रेम आणि त्यांची विकासाभिमुख भूमिका स्पष्ट दिसून आली. उपस्थित गर्दी पाहता येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका विकासाच्या दिशेने वाटचाल करतील यात शंका नाही. या संवाद दौऱ्याला श्री राजूदादा पवार, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरगाणा, श्री नवसू गायकवाड, उपजिल्हाध्यक्ष, श्री भास्कर अलबाड, युवक तालुका अध्यक्ष, श्री युवराज लोखंडे, कार्याध्यक्ष, श्री आनंदा झिरवाड, सरपंच खुंटविहीर, श्री तुळशीराम महाले, सरपंच मांधा, श्री मंजित चौधरी, सरपंच कुकुडणे, तसेच रामदार केंगा, माधव पवार, बाळूतात्या गावित, तुकाराम देशमुख, दीपक मेघा, ज्योतिंग बागुल, माडीबाबा, काशीनाथ गायकवाड आणि असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूज, वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.